सर, फाय मिनिटला लावा ना एकदा.
आता बघा, फोर आवर टाइम फ्रेम आहे. डाऊन म्हणून सांगितलं होतं.
सर, एकदा.
आता सध्याला शनिग्रहाच्या लाईनवर सपोर्टला आहे तो. त्रेचाळीस कितीला बघा, शहात्तरला. ही ब्लॅक लाईन आहे आणि इकडं ब्लॅक प्राइस आहे का त्रेचाळीस शहात्तर आहे का या प्राइस लाईनला बघा, ब्लॅकमध्ये आहे ती शनिग्रहाची प्राइस आहे शहात्तरला. आणि फोर आवरला इथून का डाऊन होतं तर बघा, इथं अगोदर तीस डिसेंबरला साडेतीनची जी कॅन्डल आहे त्याने पण तसंच केलं, अप जाऊन डाऊन आले आहे काय, म्हणून हे डाऊन आले.
मग आता शहात्तर नंतर सेलिंग येणार काय?
लक्षात. हा, शहात्तर नंतर सेलिंग येणार, कारण सपोर्ट पण त्यानं शहात्तरलाच घेतलेला आहे. ठीक आहे, पाच मिनिटाला पण त्याचा सपोर्ट आहे सत्याहत्तरचा आणि फोर आवरला पण तोच आहे. हे का ब्लॅक लाईन सत्याहत्तर, इथं इथं प्राइस आहे शनिग्रहाची सत्याहत्तर. पंधरा मिनिटाला बघूया. पंधरा मिनिटाला पण हा ब्रेक करेल सपोर्ट, एकदम ढासळणार. जाणार खाली.
सेलची ऑर्डर आपण घेऊ शकतो का?
सेलची का? अं, थांबा की आठला, आठ नंतर असं डाऊन सांगितलेलं आहे, त्याच्या आधी होऊ शकतं ना.
हम्म, बरोबर. हम्म, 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 हम्म.
सात वाजलेत आता. नाही, अजून ब्रेक तर होऊ द्या, घेऊया. आपल्या नक्षत्राचा ॲस्ट्रो आहे ना, तो आठ वाजून तीन मिनिटाचा आहे, वीस तीनचा.
तरी पण त्याच्या अगोदर होऊ शकतं अर्धा तास तास. एकोणऐंशी. शहात्तर आलं. आणि बघा पंचेचाळीस मिनिटाला पण हा S one one hour.
Sir seventy four आलं की म्हणजे आता सेलिंग.
काय म्हणतो सर? एक मिनिट हा, पाच मिनिटाचे बघू द्या.
सेव्हन्टी फोर आलं म्हणलं, आता सेलिंग येईल की.
सेलिंग येणार येणार दोन सेकंद, एक सेकंद. Volume profile. अरे हे नाही नाही. हां, चौऱ्याहत्तर. एवढे क्रॉस करू द्या, मग सेलिंगच आहे. येस, सेलिंग आहे आता.
सेव्हन्टी सिक्स ला एक सेल करून ठेवू का म्हणजे लिमिटवर?
हा, सेवन्टी सिक्स येणार. एक मिनिट. सेवन्टी सिक्स हे स्टॉप लॉस लावून सेल केलं तर चालेल. Seventy six, seventy seven.
केले का सेलिंग? चव्वेचाळीस.
हा सर, झिरो पॉईंट एक केले सेल.
काय?
झिरो पॉईंट एक न सेल केले एक लॉट.
कितीने सेल केलेलं आहे?
बहात्तर.
ऐकू येत नाही.
बहात्तर, त्रेचाळीस बहात्तर.
हॅलो, अजून एकदा बोला बरं, आवाज वाढवला मी.
त्रेचाळीस बहात्तर.
बहात्तर, ओके ओके, ठीक आहे.
सर, सेव्हन्टी वन मला भेटली ऑर्डर.
होय.
Seventy six stop loss आणि sixty target.
हां, seventy six seventy six S L लावून टार्गेट त्रेसष्टपर्यंत लावायचं.
Okay sir.
हम्म. त्याच्या पण खालीच येणार आहे. हॅलो, येईल की कॉल येईल त्यांना. अं, उद्या येईल मग.
त्रेचाळीस चौसष्ट पर्यंत सपोर्ट आहे. त्रेसष्ट चौसष्ट. आठच्या टायमिंगला व्हायला पाहिजे होतं, जबरदस्त पडला असता, तरी पण पडणारच आहे शेवटी. हे बघा, G B P U S D support resistance घेतला ना शनिग्रहाच्या लाईनला आपल्याला, आणि पंचेचाळीस मिनिटाला प्लॅनेट सपोर्ट लिहिले तुम्ही. हॅलो हॅलो, काय म्हणले मग, काय बोलणं झालं? हां बरोबर आहे. ते कशा हा ठीक. प्रेडिक्शन कसं वाटलं आपलं?
सिक्स्टी सिक्स पर्यंत आलं सर आणि सिक्स्टी फाय माझा स्टॉप लॉस म्हणजे टार्गेट होता.
नाही नाही. होय, नाही जाते ते, जाते खाली, काय काळजी काळजीचं नाही, कारण काय त्रेसष्ट येणार, त्याच्या पण खाली येणार.
थोडक्यात हुकला. हो हो.
जरी इथं घेतला त्यानं तरी इथं नाही येत, ह्या लाईन पर्यंत येतं. हे आपल्या ग्रहांची लाईन आहे खाली, सत्तावन्न पर्यंत पण आहे, पण नाही जास्त डाऊनच येणार आहे. तुम्हाला फोर हवरचं मी सांगतो कुठपर्यंत येणार आहे खाली ते. हे त्रेसष्ट तर आहेच. हे आहे ना, ही पूर्ण ग्रीन आहे ना, ग्रीन आहे का डेची? ही पूर्ण कॅन्डल इथपर्यंत येणार आहे, पंचेचाळीस पर्यंत. किंवा हे पूर्ण ग्रीन आहे ना, ते पूर्ण रेडमध्ये बदलेल, रेडमध्ये चेंज होईल, कन्वर्ट होणार, पूर्ण रेडमध्ये कन्वर्ट होईल ते सुद्धा. बघूया काय होतं ते. सिक्स्टी सिक्सच्या खाली अजून जाईल पण जाईल ते, जाणार, काय अडचण.
जाईल बरं का खाली अजून डाऊन, पण आपला आजचा टाइम असल्यामुळे थोडंसं नॉर्मल, तरी पण खालीच जाणार आहे. काय जरी झालं.